भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दोन मार्च एकोणावीसशे तीस पासून सतत पाच वर्षे काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह करण्यात आलेला होता. या घटनेला चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे. या काळाराम मंदिर प्रवेशासाठी हजारो भीम सैनिक शहीद झाले. अशा शहीद सत्याग्रहींनी नाशिक जिल्हा काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रही स्मारक समीतीच्या वतीने अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने गंगाघाटवरील गौरी पटांगणावर रॉकस्टार राहुल साठे याच्या पहाडी आवाजात भीम व बुद्धगीते सादर करण्यात आली.
अरे भीमाच्या संसारी, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. हे नांदण नांदण होत रमाचं नांदण. अरे भीमाच्या अरे भीमाच्या संसारी, अरे भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. अरे भीमाच्या संसारी, अरे भीमाच्या संसारी जसं. काजू बदाम पिस्ता आणि दुधाच्या उकाड्यावर, काजू बदाम पिस्ता दुधाच्या उकाड्यावर. अरे तुम्ही नाही माझे जगला तरी तिची नाही मुकड्यावर. तुम्ही नाही माझे जगला हा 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 तुम्ही नाही माझे जगला. देशो विदेशी, देशो विदेशी भीम माझा फिरला भावाच्या तुकड्यावर. देशो विदेशी भीम माझा फिरला भावाच्या तुकड्यावर.
देशो विदेशी भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. अरे तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. हे तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. Guitar guitar.
या कार्यक्रमाप्रसंगी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह स्मारक समितीच्या अध्यक्षा लक्ष्मी ताठे यांनी अधिक माहिती देत नाशिककर जनतेचे आभार मानले.
मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेच्या निमित्ताने आज गंगा घाट गौरी पटांगण इथे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं व आमचे सर्वच कमिटीचे नेते इथे उपस्थितीत होते व उपस्थितीत राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली व अतिशय असा चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला. मी सर्व नाशिककरांचे या वतीने आभार मानते व हा कार्यक्रम यशस्वी केला त्याच्यामुळे मी माझ्या अध्यक्ष या नात्याने सर्वांचे अभिनंदन करते व यांना सर्वांना धन्यवाद देते व हा कार्यक्रम पुढील वर्षीही आपण अशाच जोमाने करूया एवढीच मी नाशिककरांना व सर्वच ज्यांनी या काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये ज्यांनी त्यांचं योगदान होतं असं सर्वांना सोबत घेऊन मी या काळाराम सत्याग्रहाचा हा कार्यक्रम आम्ही पुढच्या वर्षी सर्व आमचे बाळासाहेब शिंदे, अशोक भाऊ दिवे व अण्णासाहेब कटारे, आदेश भाऊ पगारे सर्वच आमचे सदस्य कमिटीचे ज्यांच्या मोठ्या मनाने मला तीन वर्ष अध्यक्ष केलं त्याच्यामुळे या सर्व कमिटीसोबत मी पुढच्या वर्षी अध्यक्ष असेल किंवा नसेल पण या कमिटीसोबत मी कायमस्वरूपी जुडलेले आहे. म्हणून या कमिटीचे मी सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करते व खूप आभार मानते.
तसेच काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह स्मारक समितीचे सचिव तथा स्वागताध्यक्ष आदेश पगारे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेच्या निमित्ताने आज इथं गौरी पटांगण गंगाघाट या ठिकाणी आम्ही दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रही स्मारक समितीच्या वतीने आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लढा उभारला होता तो लढा पाच वर्ष पाच वर्ष पाच अकरा महिने सतरा दिवस चालला. या लढ्याचं वैशिष्ट्य की बाबासाहेबांनी की कुत्र्या मांजराला त्या मंदिरामध्ये प्रवेश होता तर आम्हाला प्रवेश का नाही, यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी लढा उभारला होता. या लढ्यामध्ये जे शहीद झालेले त्या शहीदांना अभिवादन करण्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. हा कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षाला वेगवेगळ्या सिंगर आणून त्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करतो आणि मोठ्या संख्येने या भीम सैनिक या कार्यक्रमाला उपस्थिती लावतात आणि या कार्यक्रमाला आंबेडकर चळवळीतील सर्व नेतेगण आम्ही या ठिकाणी बोलवतो. की आंबेडकर चळवळीमध्ये त्यांचं खऱ्या अर्थानं जे योगदान आहे ते नेते येऊन इथं अभिवादन अभिवादन करतात. या अभिवादन सभेचं आम्ही आयोजन करतो. अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही आज जो अभिवादन आयोजन केलेलं होतं या सभेसाठी सर्व आमचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, नेतेगण मंडळी जे मार्गदर्शक आहे आमचे, सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम यशस्वी केला आम्ही.
तर बाळासाहेब शिंदे यांनी देखील उपस्थित जनसमुदायाचे आभार मानले.
सत्याग्रहींनी जे जे ज्ञात अज्ञात जे सत्याग्रही होते त्या सर्व सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि अभिवादन सभेच्या नंतर भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सौ लक्ष्मीताई ताटे, स्वागताध्यक्ष आदेजी पगारे यांनी स्वीकारलेलं होतं. मी नाशिक जिल्ह्याच्या सर्व आंबेडकरी जनतेला धन्यवाद देईल की त्यांनी आज या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा मन मुराद आनंद घेतला. धन्यवाद.
क्या बात है दीदी, व्हेरी गुड.
समोर सादर करत आहे राहुलजी साठे.
चला चला.
आज आपण बघतो काही लोक म्हणतात बाहेरून काय काढले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे परदेशात गेले होते. त्याच्यामुळे गायक आणि कला आणि शिक्षण हे कुठल्या एका नाशिक पुरतं मर्यादित नसून सर्व जगामध्ये कलाकारांना त्यांची कला सादर करण्यासाठी हजारोच्या संख्येने लोक त्यांना बोलवत असतात. त्याच्यामुळे टीका टिप्पणी करणाऱ्यांनी कलाकारांवर टीका टिप्पणी करू नये. कला ही फक्त नाशिकमध्ये नव्हे तर सर्व जगामध्ये ही कला सादर होते. आता आपल्या समोर येत आहे राहुलजी साठे.
यावेळी नानासाहेब इंदिसे, अशोक दिवे, अण्णासाहेब कटारे, संजय बच्छाव, तानसेन नन्नावरे, दीपचंद दोंदे, बाळासाहेब शिंदे, सतीश पटेल, दीपक नन्नावरे, अविनाश आहेर, सतीश रुपवते, भिवानंद काळे आदींसह काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह स्मारक समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. Maza Maharashtra news bureau, Panchavati, Nashik.